वाशीममध्ये गेल्या काही वर्षांपासून संकल्प फाऊंडेशनच्या वतीनं स्मशान होलिकोत्सव साजरा करण्यात येतो. या अभिनव उपक्रमाअंतर्गत स्मशानाची स्वच्छता करून परिसरातला कचरा एकत्रित करून होळीद्वारे त्याची विल्हेवाट लावली जाते. मानवी जीवनाचा शेवट स्मशानात होतो आणि सगळ्या दुर्गुणांचा शेवटही स्मशानात होतो, ही भावना केंद्रस्थानी ठेवून मोक्षधाम इथल्या स्मशानभूमीत यावर्षीही या संस्थेनं प्लास्टिक, व्यसनं आणि दुर्गुणांची प्रतिकात्मक होळी केली. तरुण पिढी व्यसनांपासून दूर राहावी हा या उपक्रमामागचा हेतू आहे, असं या संस्थेचे अध्यक्ष सुशील भिमजियाणी यांनी यावेळी सांगितलं.
हा उपक्रम राबवण्यामागचा आमचा एकच उद्देश आहे की समाजातल्या ज्या काही चुकीच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या काही वाईट गोष्टी आहेत, ज्यापासून युवकांना आणि सर्व नागरिकांना त्रास आहे, त्या दूर व्हाव्या हा आमचा उद्देश आहे. व्यसनांपासून युवकांनी आणि सर्व समाजातील सर्व घटकातील लोकांनी दूर राहावे हा यामागचा उद्देश आहे. आम्ही सर्वप्रथम इथे झाडू खराट्याने जवळपास तास दीड तास इथे स्वच्छता अभियान राबवतो आणि त्यातून जे काही गुटखा पुडी, बिडी, सिगारेट, तंबाखू, प्लास्टिक पन्न्या, गांजर गवत या सर्व गोष्टींची येथे आम्ही दरवर्षी होळी करत असतो. या उपक्रमाला सतरा वर्ष झाले आहेत, हे अठरावं वर्ष आहे. अठरा वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने सुरू आहे.
ची होळी म्हणजे काय? दारू, सिगारेट, पुड्या, असं की जसे तरुण तरुण मुलांना व्यसनं लागलेले आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही हा संदेश देतो होळीच्या दिवशी मशानात नेऊन की जसं की इथे मशानामध्ये होळी कशासाठी केल्या जाते की हे जे दुर्गुण आहे, तर आम्ही या लोक सगळ्यांना सांगू इच्छितो की सर्वांनी हे जे व्यसन आजकालच्या नवीन पिढीला लागलेलं व्यसन आहे ते नष्ट होण्यासाठी आम्ही हे आज आजच्या दिवशी होळी करत असतो, होळी दिवशीची.